चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube channel मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदम जबरदस्त अपडेट तुमच्या समोर घेऊन आलेले. ती म्हणजेच काय का आता बारावीचा निकाल लागलाय, पण दहावीचा निकाल कधी लागणार आहे आणि दहावीचा निकाल हा कोणत्या तारखेला लागणार आहे, एकदम ॲक्युरेट तुम्हाला तारखेदरम्यान सांगणार आहे मित्रांनो, का कोणत्या तारखेला तुमचा निकाल लागणार आहे, कोणत्या वेबसाईट वरती निकाल बघायचा, कसा बघायचा आणि किती वाजता बघायचा, पूर्ण डिटेलमध्ये मित्रांनो तुम्हाला या, या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या. चला बघूया आता काय मित्रांनो, तर सध्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने पाच मे दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता बारावीचा निकाल जाहीर केला होता, बरोबर आहे. राज्याचा एकूण उत्तीर्णचा जर आपण बघितलं तर एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतका निकाल लागला. त्यानंतर सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचाच लागला आणि मुलींनी पुन्हा एकदा काय केलं, बाजी मारली, बरोबर आहे. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, दहावीचा निकाल हा कधी असणार आहे, तर तो म्हणजेच काय पंधरा ते वीस तारखेदरम्यान अपेक्षित आहे. आता तुम्हाला मी सूत्रानुसार एकदम कन्फर्म सांगतो का तारीख काय. बघा काय आता सगळ्यात मित्र लक्षात घ्या का दहावीचा निकाल हा मित्रांनो लक्षात घ्या तुमचा ज्या आपण परीक्षा आहे तर त्या दहा ते बारा दिवस आपण अगोदर घेतल्या होत्या, बरोबर आहे. म्हणजेच काय महाराष्ट्र शासनानं आपल्या ज्या परीक्षा झाल्या त्या काय केल्या होत्या मित्रांनो, दहा ते बारा दिवस अगोदर घेतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीला सुरू झाली, सतरा मे या काळामध्ये पार पडली. त्याच्यानंतर परीक्षेनंतर बोर्डाने ठरवून दिल्या निश्चित वेळेत सर्व शिक्षकांनी उत्तरपत्रिकेची तपासणी केली आहे, बरोबर आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का जो आपण दहावीचे पेपर आम्ही तपास स्वतः मी पेपर चेक केले ती ते सर्व ॲक्युरेट एकदम टायमिंग वरती जेव्हा पेपर हातात आले, जी तारीख दिली आम्हाला, जी डेट दिली त्या डेट पर्यंत आम्हाला कम्प्लीट पेपर चेक करून द्या, तोपर्यंत आम्ही पेपर चेक करून दिले होते, बरोबर. असं सर्वत्र झालं मित्रांनो. बघा मग अशामध्ये काय झालं का गुणपत्रकांची छपाई सुरू झाली, बरोबर आहे. आणि यातच काय झालं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का बारावीचा निकाल हा जाहीर केला. बारावीचा निकाल हा सहा मे ला तारीख दिली होती, पण मित्रांनो लक्षात घ्या जो निकाल आहे तो कधी जाहीर झाला, पाच मे ला झाला, बरोबर आहे. काय झाला, पाच मे ला निकाल हा तुमचा जाहीर झाला. मग आता मित्रांनो लक्षात घ्या का दहावीचा विद्यार्थ्यांचा निकाल हा पंधरा मे ते वीस मे पर्यंत जाहीर होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. मात्र महाराष्ट्र राज्य राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने अद्याप दहावीच्या निकालाची अधिकृत तारीख तारीख जाहीर केली नाहीये. पण आपण जर शिक्षण मंत्री त्यांची जर आपण बघितली का त्यांची जर मुलाखत बघितली आपण, त्यांनी दिलेली स्टेटमेंट बघितली तर त्या त्यांनी स्टेटमेंट दिली होती का सहा मे ला बारावीचा निकाल लागू शकतो, पण निकाल हा पाच ला लागलाय. आणि त्यांनी दहावीच्या निकालाची स्टेटमेंट दिली होती मित्रांनो, ती म्हणजे किती दिले, पाच मे ला दिले. बघा मित्रांनो किती दिले लक्षात घ्या का दहावीची जी दिली ती पंधरा मे ला दिले, सॉरी किती पंधरा मे चे स्टेटमेंट दिले, म्हणजे काय पंधरा मे पर्यंत तुमचा निकाल लागू शकतो. आणि साधारणपणे जर विचार केला तर निकाल हा दहा मे ते पंधरा मे च्या मध्येच लागणार मित्रांनो, लक्षात घ्या. काय तर दहा मे ते पंधरा मे च्या मध्येच हा तुमचा निकाल लागू शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो अपडेट आपल्या समोर आलेली. त्याच्यानंतर निकाल किती लागला, किती पर्सेंट लागला हे सगळ्यांनी आपल्याला माहित होऊन गेले बारावीचा. तर विद्यार्थी मित्रांनो बोर्डाच्या वेबसाईटवरती जेव्हा पण काही अपडेट येईल ते आदल्या दिवशी अपडेट करतात, कारण लगेच करत नाही ते, दहा दहा दिवस पाच दिवस अगोदर अपडेट करत नाही, आदल्या दिवशी अपडेट करतात का या दिवशी तू उद्याकडे तुमचा निकाल लागेल. मग मित्रांनो आता तुमचा निकाल किती वाजता लागू शकतो? तर मित्रांनो लक्षात तुमचा एक वाजता तुमचा निकाल लागू शकतो, बरोबर आहे. तारीख आली तर त्या, त्या तारखेला एक, एक वाजता निकाल लागू शकतो. आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो का तुमच्या ज्या बोर्डाच्या वेबसाईट आहे, डिजी लॉकर असेल, त्यानंतर S S C dot Maha result dot in असेल, बरोबर आहे, या वेबसाईटवरती तुम्ही काय करू शकता मित्रांनो, तुमचा जो निकाल आहे तो बघू शकता. आणि लवकरच आपण काय करणार, जेव्हा निकाल असणार आहे तो आपण लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे अपडेट आहे, लक्षात घ्या का दहावीचा निकाल हा दहा ते पंधरा तारखेपर्यंत लागू शकतो. जर अजून काही अपडेट भेटली तर आपल्या चॅनलवरती शंभर टक्के उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून द्या. आणि निकालाची तारीख बोर्डाने जाहीर केली का त्यावेळेला तुम्हाला कन्फर्म तुम्हाला त्याच वेळेत आपल्या चॅनलवरती तुम्हाला माहिती मिळून जाईल. निकाल कसा बघायचा, कुठं बघायचा, सर्व डिटेल मध्ये तुम्हाला माहिती दिली आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तारीख लक्षात ठेवा का दहा ते पंधरा मध्येच तुमचा निकाल हा लागू जाणार आहे. ठीक आहे, घ्या काळजी. आणि सर्व विद्यार्थ्यांनी पुढील जे मी पाठीमागे सांगितलं तुम्हाला का ऍडमिशन साठी लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला आता सर्व ऑनलाईन प्रोसेस असणार आहे. याच्या म्हणजे.